C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Double Maharashtra Kesari पैलवान चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेल्या रुस्तमे हिंद या बैलगाडी शर्यतीच्या दुसऱ्या पर्वाचं आयोजन देशिंग, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी रविवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी करण्यात आले. श्री अंबाबाई देवीच्या यात्रेनिमित्त पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या जनरल बैलगाडी शर्यत आणि घोडागाडी, सिंगल घोडागाडी शर्यतीचं आयोजन चंद्रहार पाटील युथ फाउंडेशनकडून करण्यात आलं. रविवारी सकाळी नऊ वाजता बनेवाडी रोड, देशिंग या ठिकाणी आयोजित करण्यात आले. या शर्यतीचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस हे आठ लाख रुपयांचा ट्रॅक्टर, द्वितीय क्रमांक बुलेट, तृतीय क्रमांक ॲक्टिव्हा, चतुर्थ क्रमांक, त्याचबरोबर आदत गट, बैलगाडी ब गट, दुसरा गट, नवतर आदत यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बक्षिसं ठेवण्यात आले आहेत. त्याचबरोबर संध्याकाळी सहा वाजता प्रसिद्ध नृत्यांगना सबसे कातील गौतमी पाटील हिचा लोककलात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. गौतमी पाटील हे नाव सध्या महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चेत राहणारं नाव आहे. आपल्या लावणीनं, सौंदर्यानं सगळ्यांना घायाळ करणारी गौतमी पाटील नेहमी चर्चेत असते. तिनं महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी लावणी करत प्रेक्षकांना वेड लावले. अनेक खेड्यापाड्यात तिच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. या कार्यक्रमांना तुफान गर्दी झाल्याचं पाहायला मिळतं. यातच आता कवठेमहांकाळ तालुक्यात गौतमी पाटीलचा प्रथमच कार्यक्रम आयोजित करण्यात आल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता लागून आहे.